नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आता सध्या 7 जून आहे, मृग नक्षत्र चालू झालं आहे आणि शेतकऱ्याला शेतामध्ये पेरणी चालू आहे. या शेतामध्ये घोणस जातीचा साप या ठिकाणी दिसून आला आहे. तो अगदी मी अगदी त्याच्याजवळ आहे, अगदी 5च फुटावर आहे आणि तो अतिशय शांतपणे त्याच्या हालचाली करतोय आणि मी त्याला या कॅमेऱ्यामध्ये टिपतोय. आपल्या सर्वांसाठी हा घोणस जातीचा साप या ठिकाणी दाखवतोय. तो शेतकऱ्याचा मित्र आहे, कारण की शेतामध्ये उंदीर हा शेतकऱ्याला खूप त्रास देतो आणि त्या उंदराला खाण्याचं, उंदराला मारण्याचं काम हे साप करतात. त्यामुळे शेतकऱ्यांचा मित्र हा साप असतो. चुकून जर आपला पाय त्याच्या अंगावर पडला तरच तो दंश करतो, नसता तो कुणालाही कधीही कुणाच्याही वाटं जात नाही आहे. तो अतिशय शेतकऱ्यांना प्रामाणिकपणे मदत करतो, शेतकऱ्यांचे शत्रू असणाऱ्या उंदराला खातो आणि या सृष्टीमध्ये उंदराची होणारी वाढ हे स्थिर करतो. नसता साप जर मारले तर उंदरांचा साम्राज्य पसरेल आणि शेतामध्ये काहीही ते येऊन देणार नाहीत. म्हणून हा आपल्या शेतकऱ्यांचा मित्र असलेला साप या ठिकाणी मी त्याला त्याच्या अधिवासात मोकळे सोडत आहे. धन्यवाद मित्रांनो.